आपल्या आजूबाजूच्या अनेक देशात घटणारा जन्मदर हे त्या देशासाठी उभं ठाकलेलं मोठं संकट आहे. लोकसंख्या वेगाने कमी होत असल्याने भविष्यात कामगारांची संख्या कमी होण्याची भीती येथील सरकारला आहे. या गंभीर समस्येवर उपाय शोधण्यासाठी जपान सरकारने अनोख्या धोरणांची आखणी केली आहे. जपान सरकारने नागरिकांना प्रोत्साहित करण्यासाठी आठवड्यातून तीन दिवसांची सुट्टी आणि चार दिवस कामाचा नवा फॉर्म्युला सुचवला आहे. यामुळे कामाच्या धकाधकीतून सुटका होईल अशी नागरिकांना वैयक्तिक आयुष्यासाठी अधिक वेळ देता येईल. सरकारचा विश्वास आहे की यामुळे लोक कुटुंब सुरू करण्यासाठी प्रोत्साहित होतील असे सांगितले जाते. काय आहे येथील सरकारचे प्रयत्न आणि धोरणं? काम आणि वैयक्तिक आयुष्याचा समतोल साधणे. नागरिकांना अधिक वेळ उपलब्ध करून देण्यासाठी कामाचे तास कमी केले जात आहेत. आर्थिक प्रोत्साहन. मुलांचा जन्मदर वाढावा म्हणून आर्थिक लाभ आणि सवलती दिल्या जात आहेत. पालकत्वाला प्रोत्साहन. पालकांना सुट्टी, बाळाच्या देखभालीसाठी आवश्यक संसाधने आणि सवलती उपलब्ध करून दिल्या जात आहेत. समाजावर होणारा परिणाम. या धोरणामुळे फक्त जन्मदरच नव्हे तर मानसिक आरोग्यही सुधारेल, नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि नागरिक अधिक आनंदी होतील असा सरकारचा अंदाज आहे. जपानच्या या निर्णयावर जगभरात चर्चा सुरू आहे. कामाच्या ताणामुळे अनेक देशांमध्ये जन्मदर घटत असल्याने जपानचा हा मॉडेल इतर देशांसाठी प्रेरणा ठरू शकतो. तुमचं मत काय? जपानच्या या नव्या पावलाबद्दल तुमचं काय मत आहे? अशा उपाययोजना भारतात राबवायला हव्यात का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.